शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये गुरुवारी भाविकांच्या गर्दीचा महापूर पाहायला मिळाला. यावेळी अंदाजे 1.5 लाख भाविकांची गर्दी झाल्याचं वर्तवलं जात आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे आज बुद्ध पौर्णिमा, गुरुवार आणि सार्वजनिक सुट्टी आणि उन्हाळी सुट्ट्या यामुळे श्री दत्त दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी वाहन पार्किंगचा बोजवारा उडाला. वाहतूक कोंडीची समस्या दिवसभर होती, तर मंदिर मार्गावर गर्दीमुळं चेंगराचेंगरीचा प्रकारही घडला. इथे येणाऱ्या भाविकांच्यासाठी सुविधा पुरवण्यात ग्रामपंचायतीला अपयश आलं. ग्रामपंचायतीच्या वतीनं कोणत्याही सुविधा केल्या नसल्यानं भाविकांच्यातून नाराजी व्यक्त केली जाते. सध्या सर्वत्र मे महिन्याची सुट्टी सुरू आहे आणि यातच आज गुरुवार व बुद्ध जयंतीची सार्वजनिक सुट्टी असा तिहेरी योग आल्यामुळं पहाटेपासूनच दत्तदर्शनाला येण्यासाठी यात्रेकरूंचे लोंढेच्या लोंढे या क्षेत्रावर येताना दिसत होते. बुधवारपासूनच येथे पुणे, मुंबई, गोवा, कर्नाटक आदी राज्यातून पौर्णिमेच्या दत्तदर्शनासाठी भाविकांनी हजेरी लावली होती. त्यामुळे नृसिंहवाडीतील दत्तदेव संस्थानचे भक्तनिवास तसेच ग्रामपंचायत यात्रीनिवास, अन्य खाजगी यात्रीनिवास, लॉजिंग सर्व यात्रेकरूंच्या गर्दीनं बुधवारीच फुल्ल झालं होतं. मे महिन्याच्या सुट्टीतील वैशाख पौर्णिमा ही अखेरची पौर्णिमा असल्यामुळं राज्यभरासह परराज्यातून भाविक येथे खास या पौर्णिमेला दत्तदर्शनासाठी येतात. ही गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे. भाविकांनी दत्तदर्शन व स्नानाचा लाभ घेतला. यावेळी दत्तदेव संस्थांमार्फत कापडी मांडव, दर्शन रांग, मुखदर्शन, स्वयंसेवक, सुरक्षारक्षक, ध्वनिक्षेपक यंत्रणा आदी व्यवस्था केली होती. तसेच महाप्रसादाचा अनेक भाविकांनी लाभ घेतल्याचं दत्तदेव संस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी व सचिव संजय उर्फ सोनू पुजारी यांनी सांगितलं. गर्दीचं नियोजन करण्यासाठी दत्तदेव संस्थानचे कर्मचारी, नदीकाठी सुरक्षारक्षक नेमण्यात आले होते. सुट्टी व पौर्णिमा यामुळे गर्दी वाढल्यानं नुकतंच निर्माण झालेलं बहुमजली पार्किंग फुल्ल होऊन भाविकांनी जागा मिळेल तिथे दुचाकी गाड्या पार्क केल्या. तसेच कुरुंदवाड शिरोळ रस्त्यावर दुतर्फा चारचाकी गाड्या लावल्या होत्या. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.